असंच आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारात फिरू लागलो तर कुत्र्याचं पिलू दिसलं. त्याला कानापाशी आळी पडली होती. साहजिकच पावसाळ्यात जखमा होत्या, त्यामुळे आळ्या पडतातच. आता म्हणलं नाही बघितलं ते मरून जाईल. मेडिकलला गेलो, रक्षक आणि एक स्प्रे आणला जखम भरायचा, त्यासोबत बिस्किटचे पुडे आणलं. आता चला म्हणलं ह्यांनी पिले घुलूया आणि पुन्हा ह्यांच्यावर इलाज करूया. आरसूळ मेजर, मी आणि गीते सरनं ट्राय केलं पिले घुलवायचे, पण पिले काय घुलना गेले. त्यांची आई भरपूर दूध पाजत असावं किंवा जवळच मटण भेटतं, त्यामुळे त्यांना मटण उपलब्ध होतं आहे, त्यामुळे ह्यांना काय त्या बिस्किटाचं पडलं नव्हतं. चला म्हणलं आता असा काय सापडना. मग ते पळायला लागला, त्याच्या मागे गेलो, पकडला, आरडाओरडा करायला ओलिसा, पण रक्षक टाकून दिलं वरी. त्या रक्षक आता त्या जखमेमध्ये गेलं पाहिजे. जखमेत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्या आळीला परिणाम होणार नाही. त्याला जखमेमध्ये घालायचा पर्याय असतो की त्याच्यावर स्प्रे मारायचा किंवा इंजेक्शनामध्ये रक्षक असं घ्यायचं, मध्ये टाकायचं आणि त्याच्या पाणी टाकून त्याच्यामध्ये पिळायचं त्या जखमेमध्ये, जेणेकरून ते ऑटोमॅटिक आळी मरते आणि बाहेर येते. पण आता ह्या पिल्ल्याला आता काही कुठून इंजेक्शन वगैरे उपलब्ध होणार नाही, पिले सापडणार पण नाही. तर पिल्ल्याला हे स्प्रे म्हणजे लय आग करते, त्यामुळे तळमळ करू लागलं. सोडलं त्यावेळेस म्हणलं चावते, पण नाही चावलं. त्यालाही कळालं की हे आपल्या विलाज करायला. तर एक दोन वेळेस त्याच्यावर रक्षक टाकून पुन्हा स्प्रे मारला, जेणेकरून मध्ये जावा आणि त्या आळी बाहेर येऊन मरून जावा. कदाचित हे जर बघितलं नसतं आज तर उद्या मोठी जखम झाली असते आणि परवा तेरवा हे पिलू मेलं असतं. कदाचित ते रेबीज होऊन बी पिले मरतात, कारण की जखमेवर पुन्हा रेबीजच्या माशा बसून त्याला रेबीज होते, जेणेकरून कधी कधी हे आपल्यालाही पिले चावतात, त्याच्यामुळे आपल्यालाही रेबीज होऊ शकते. सध्या कायला रेबीज वगैरे नाही. बरं वाटलं त्याला पण, पुन्हा त्याच्या मनातली भीती निघून गेली, बरं वाटलं. चला आता दुसऱ्या पिल्ल्याला धरू म्हणलं, कारण दुसऱ्या पिल्ल्याला आता आळ्या नाहीत पडल्या पण जखमा झालेल्या आहेत. त्या जखमेवर जर समजा रक्षक नाही टाकलं तर उद्या जर माशीनं अंडे टाकले तर 100% आळ्या पडून ह्या बी पिल्ल्याला जखमा होत्याला. चला आधीमध्ये आमचं लक्ष असतं त्याच्यावर. बरं वाटलं, समाधान भेटलं आम्हाला तिघाला पण की काहीतरी आपण योग्य काम केलं. चला काहीतरी आयुष्यामध्ये वेगळं पण आनंदी समाधानी. ओके, धन्यवाद. काय असलं नवं जाऊन तर कळवीत राहील. Okay, bye.